दत्त जयंती एक सांप्रदायिक जन्मोत्सव. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तीचे प्रकार प्रचारात आहेत. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. तामिळनाडूमध्येही दत्तजयंतीची प्रथा आहे. दत्तजयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो. दत्तयाग यामध्ये पवमान पंचसुक्ताच्या आवृत्त्या, जप आणि त्यांच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत, तूप आणि तीळ यांनी हवन करतात. दत्तयागासाठी केल्या जाणाऱ्या जपाची संख्या निश्चित नाही. स्थानिक पुरोहितांच्या समादेशानुसार जप आणि हवन केले जाते. पुराणानुसार जन्माचा इतिहास. अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पातिव्रत्यामुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले की इंद्रादी देव घाबरले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश याकडे जाऊन म्हणाले, तिच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून तुम्ही काहीतरी उपाय करा, नाहीतर आम्ही तिची सेवा करू. हे ऐकून त्रिमूर्ती म्हणाले, एवढी काय मोठी पतिव्रता सती आहे ते आपण पाहू. एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेल्यावर अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसयेकडे त्यांनी भिक्षा मागितली. त्यावर अनुसयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती अनुसयेला म्हणाले, ऋषींना परत यायला वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, लगेच अन्न द्या, नाहीतर आम्ही दुसरीकडे जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असे आम्ही ऐकले आहे.
म्हणून इच्छाभोजन करण्यास आम्ही आलो आहोत. मग अनुसयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. त्याप्रमाणे ते जेवायला बसले. ती जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अतिथीला विन्मुख पाठवणे अयोग्य होईल, माझे मन निर्मळ आहे, मग कामदेवाची काय बिशाद आहे? माझ्या पतीचे तपफळ मला तारील असा विचार करून ती अतिथींना म्हणाली, मी तुम्हाला विवस्त्र होऊन वाढेन, तुम्ही आनंदाने भोजन करा. मग स्वयंपाकघरात जाऊन पतीचे चिंतन करून तिने विचार केला, अतिथी माझे मुले आहेत, आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. पाहते तो अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे. त्यांना कडेवर घेऊन तिने स्तनपान करवले आणि बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले. तिने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, स्वामीन देवेन दत्तम. याचा अर्थ असा आहे की हे स्वामी, देवाने दिलेली मुले. यावरून अत्रींनी त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यासमोर उभे राहिले आणि प्रसन्न होऊन वर मागा असे म्हणाले. अत्री आणि अनुसयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी 24 गुरु केले. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार आणि श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार होय. तसेच माणिक प्रभू तिसरे आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे चौथे अवतार होत. हे चार पूर्ण अवतार असून अंशात्मक अवतार अनेक आहेत. जैनपंथीय दत्तगुरूंकडे नेमिनाथ म्हणून पाहतात आणि मुसलमान फकीराच्या वेशात पाहतात.
दत्त दररोज खूप भ्रमण करीत. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागला जात, तर दुपारची भिक्षा कोल्हापूरला मागत आणि दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षस भुवन येथे जात, तर प्रवचन आणि कीर्तन ऐकण्यासाठी नैमिष्य अरण्यात बिहार येथे पोहोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात आणि योग गिरनार येथे करीत. दत्तपूजेसाठी सगुण मूर्तीऐवजी पादुका आणि औदुंबर वृक्ष यांची पूजा करतात. पूर्वी मूर्ती बहुधा एकमुखी असायची, हल्ली त्रिमुखी मूर्ती जास्त प्रचलित आहे. दत्त हा गुरुदेव आहे. दत्तात्रयांना परमगुरु मानले आहे. त्यांची उपासना गुरुस्वरूपातच करावयाची असते. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदत्त असा त्यांचा जयघोष करतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही नामधून आहे. दत्तात्रयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतो. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहम नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. दत्त जयंती उत्सव भावपूर्ण होण्यासाठी हे करायचे आहे. स्त्रियांनी नऊवारी साडी आणि पुरुषांनी सदरा, धोतर, पायजमा अशी सात्विक वस्त्रे परिधान करून उत्सवात सहभागी व्हावे. विद्यार्थ्यांसाठी श्री दत्तात्रेय कवच पठण ठेवावे. दत्ताचा नामजप करून घ्यावा. उत्सवाच्या ठिकाणी कर्णकर्कश संगीत लावणे, विद्युत रोषणाईचा झगमगाट यासारख्या रजतम करणाऱ्या कृती करू नयेत. दत्त जयंतीच्या मिरवणुकीत टाळ, मृदुंग अशी सात्विक वाद्ये वापरावीत. संदर्भ सनातन निर्मित ग्रंथ दत्त भाग 1, संकलन श्री दत्तात्रय वाघुळदे, सनातन संस्था.